उन्हाळ्यामध्ये स्किनची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर स्किन बऱ्याचदा Dull दिसायला लागते, निर्जीव दिसायला लागते. बऱ्याचदा खूप जास्त उन्हामुळे चेहऱ्यावरती टॅनिंग होतं, ज्यामुळे स्किनमधला जो ग्लो आहे, जी चमक आहे ती अगदीच निघून जाते. त्यामुळे उन्हाळ्यात नेमकी चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की आता उन्हाळा आहे, यावेळेस चेहऱ्यावरती जास्त घाम येतो, स्किन चिकट वगैरे सुद्धा होते, त्यामुळे स्किनला मॉइश्चराईज करणं गरजेचं नाही आहे. पण तसं अजिबात नाही आहे. स्किनला उन्हाळ्यात सुद्धा मॉइश्चराईज करणं, हायड्रेट करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण उन्हाळ्यात काय होतं, आपल्याला खूप जास्त प्रमाणात घाम येतो, राईट? आणि चेहऱ्याला घाम आल्यामुळे आपली स्किनसुद्धा डिहायड्रेटेड होते. आपलं शरीर कसं उन्हाळ्यात खूप जास्त प्रमाणात डिहायड्रेटेड होतं, ज्यामुळे आपण जास्त प्रमाणात पाणी पिणं किंवा ज्यूस पिणं या सगळ्या गोष्टी करतो, जेणेकरून आपलं शरीर हायड्रेटेड राहील. तसंच हायड्रेशन आपल्या स्किनला सुद्धा गरजेचं असतं, जे स्किनला मॉइश्चराईज करून मिळतं. त्यामुळे स्किन मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची जर स्किन मॉइश्चरायझर वापरल्यावरती खूप तेलकट तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरू शकता, जे ऑइली स्किनसाठी असतात. जेल बेस्ड किंवा एकदम लाईटवेट मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता, किंवा सर्वात सोपा पर्याय म्हणजे तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा चेहऱ्यावरती वापरू शकता, जेणेकरून तुमची स्किन छान हायड्रेटेड राहील. नंबर टू, सनस्क्रीन वापरा. येस, उन्हाळ्यात खूप जास्त चेहऱ्यावरती हीट बसत असते, ते पण सतत, राईट? अशा वेळेस सनस्क्रीन वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तसं तर सनस्क्रीन बाराही महिने वापरायची आहे, मग उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, पण उन्हाळ्यात तर व्यवस्थित स्किन प्रोटेक्ट करणं फार महत्त्वाचं असतं. यासाठी एकतर तुम्हाला सनस्क्रीन वापरायची आहे. सनस्क्रीन तुम्ही मेक शुअर करा की एस पी एफ फिफ्टी तुम्ही वापरताय, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित प्रोटेक्शन मिळेल. त्याचसोबत तुम्हाला सनस्क्रीन अशी वापरायची आहे जी लाईट वेट आहे, जेल बेस्ड आहे किंवा मॅटिफाईंग आहे. कारण बऱ्याच जणांची उन्हाळ्यात ही तक्रार असते की सनस्क्रीन लावल्यावरती चेहरा खूप जास्त तेलकट आणि चिकट होतो, ज्या आणि चेहरा डलसुद्धा दिसायला लागतो, अशी सुद्धा बऱ्याच जणांची तक्रार असते. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, मॅटिफाईंग सनस्क्रीन वापरू शकता, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होईल, कारण तुमच्या चेहऱ्याला मॅट फिनिश मिळेल. त्याचसोबत तुम्ही जेल बेस्ड सनस्क्रीन वापरू शकता. जेल बेस्ड सनस्क्रीनमुळे तुमचा चेहरा चिकट होणार नाही, किंवा एकदम लाईटवेट सनस्क्रीन, अगदी जी पाण्यासारखी सनस्क्रीन असते ना, ती तुम्ही वापरू शकता, म्हणजे तुमचा चेहरा चिकटसुद्धा होणार नाही, तेलकटसुद्धा होणार नाही आणि तुम्हाला सन प्रोटेक्शनसुद्धा मिळून जाईल. नंबर थ्री, उन्हामध्ये बाहेर जाताना चेहऱ्याला स्कार्फने कव्हर करा. येस, बाहेर पडताना चेहऱ्याला कव्हर करणं खूप महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही सनस्क्रीन लावत असाल ना, तरीही एक्स्ट्रा स्टेप घेऊन बघा, यामुळे तुमच्या चेहऱ्याला जास्त प्रमाणात प्रोटेक्शन मिळेल. कारण सनस्क्रीनच्या बाबतीत असं होतं की तीन तासानंतर ती जी सनस्क्रीन आहे ती तुम्हाला रिअप्लाय करणं गरजेचं असतं. जर तुम्ही सनस्क्रीनला रिअप्लाय केलं नाही तर ऑलरेडी तुम्ही जी सनस्क्रीन लावलेली असते ना ती डिॲक्टिवेट होते, म्हणजे त्याचा काही फायदा तुमच्या स्किनला होत नाही. सनस्क्रीन फक्त तीन ते चार तासांसाठी ॲक्टिव्ह असते, त्यामुळे तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही चेहऱ्याला स्कार्फ बांधताय, म्हणजे तुम्ही जरी सनस्क्रीन लावली नसेल किंवा सनस्क्रीन जरी तुम्ही लावली असेल तरीसुद्धा तुमच्या स्किनला जास्तीत जास्त प्रोटेक्शन मिळतंय. स्कार्फमध्ये तुम्ही छान कॉटनचा पातळ कपडा वापरू शकता. स्कार्फ चेहऱ्यावरती नेमका कसा बांधायचा यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ केलेला आहे. ऐश्वर्याने काही दिवसांपूर्वी तो व्हिडिओ शेअर केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तिने छान तीन वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या आहेत स्कार्फ बांधायच्या. एखादी पद्धत तुम्ही सुद्धा फॉलो करून नक्कीच बाहेर जाताना चेहऱ्याला प्रोटेक्ट करू शकता. आणि स्कार्फमुळे फक्त चेहराच नाही, तुमचे केससुद्धा प्रोटेक्ट होतात, कारण जितकं डॅमेज स्किनला होतं ना तितकंच डॅमेज हीटमुळे आपल्या केसांनासुद्धा होत असतं. सो तुम्ही स्कार्फ बांधा, तुम्हाला ओव्हरऑल प्रोटेक्शन नक्कीच मिळेल. नंबर फोर, चेहऱ्यावरची मृतत्वचा काढणे. येस, आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात घाम येत असतो, चेहरा चिकट होतो, ज्यामुळे स्किनवरती घाण साचते, ज्यामुळे मृतत्वचा चेहऱ्यावरती तयार होते आणि ती मृतत्वचा काढून टाकणं गरजेचं आहे, कारण मृतत्वचा जर आपण काढली नाही तर मग पिंपल्स येणं किंवा चेहरा खूप जास्त डल दिसणं, चेहऱ्यावरती खूप जास्त टेक्स्चर जमा होणं, या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे ती जी मृतत्वचा आहे किंवा डेड स्किन आहे ती काढणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण एक्सफोलिएशन असं म्हणतो. सो एक्सफोलिएशन करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही कुठलाही घरगुती फेस पॅक वापरू शकता. मी बऱ्याचशा फेस पॅक्सच्या रेसिपीज तुमच्यासोबत आत्तापर्यंत शेअर केल्या आहेत, त्यातल्या एखादा फेस पॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता रिसेंटलीसुद्धा गुढीपाडव्यासाठी स्किनवरती इन्स्टंट ग्लो कसा मिळवायचा यावरती मी एक फेस पॅक तुमच्यासोबत शेअर केला होता. तो फेस पॅकसुद्धा तुम्ही नियमितपणे वापरू शकता, त्याने सुद्धा तुमची स्किन व्यवस्थित एक्सफोलिएट होईल आणि तुमच्या चेहऱ्यावरची जी मृतत्वचा आहे ती निघून जाईल. नंबर फाईव्ह, आईस थेरपी, म्हणजेच चेहऱ्यावरती बर्फ फिरवणे. येस, उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही नियमितपणे आईस थेरपी केली ना तर तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक दिसेल. तुम्हाला काय करायचं आहे, फेस वॉश करायचा आहे. फेस वॉश केल्यानंतर एखादा आईस क्यूब घेऊन तुम्हाला तो चेहऱ्यावरती रब करायचा आहे. आता तुम्ही डायरेक्टली आईस क्यूबसुद्धा चेहऱ्यावरती रब करू शकता जर तुम्हाला सहन होत नसेल तर. काही काही लोकांना डिरेक्टली आईस क्यूब चेहऱ्यावरती रब करणं सहन होत नाही. तुमच्या बाबतीत जर तसं होत असेल तर तुम्ही काय करू शकता, एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये किंवा रुमालामध्ये तो आईस क्यूब ठेवून तसं तुम्ही तो जो रुमाल आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती प्रेस करू शकता. यामुळे काय होतं ना, एकतर तुमच्या चेहऱ्यावरती अतिरिक्त तेल साचत नाही, अतिरिक्त तेल जमा होत नाही. स्किनमधलं जे ऑइल प्रोडक्शन असतं, म्हणजे अतिरिक्त जे तेल चेहऱ्यावरती तयार होतं किंवा जमा होतं, ते ऑइल प्रोडक्शन कमी होण्यामध्ये मदत होते. त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल तर चेहऱ्यावरती बर्फ फिरवणं तुमच्यासाठी उत्तम ठरतं. त्याचसोबत बर्फामुळे चेहऱ्यावरती मस्तपैकी टोनिंग होतं. सो बर्फ एक चांगला टोनर म्हणून सुद्धा काम करतं. त्याचसोबत उन्हामुळे काय होतं, बऱ्याचदा चेहरा लाल होतो, चेहऱ्यावरती रॅशेस होतात, तर या सगळ्यापासून सुद्धा बर्फामुळे आपल्याला आराम मिळतो आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येतो. प्लस स्किन टाईट होण्यामध्ये सुद्धा मदत होते. बऱ्याचदा असं होतं की आपली स्किन खूप सैल पडायला लागली आहे असं आपल्याला जाणवतं किंवा स्किन ओव्हरऑल खूप सैल पडते आणि चेहऱ्यामध्ये असा तो टाईटनेस नसतो.
तर बर्फामुळे काय होतं, स्किन टाईट होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येतो. आणि उन्हाळ्यामध्ये तर चेहऱ्यावरती बर्फ फिरवणं खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळे आईस थेरपी तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये फॉलो करा. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याची नेमकी काळजी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.